नमस्कार, मी शिल्पा गुजर. सुखी जीवनाचा मंत्र या आमच्या विशेष अशा कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचं लैंगिक आयुष्य छान व्हावं यासाठीचा आमचा हा कार्यक्रम आहे आणि गेले अनेक दिवसांपासून आम्ही लैंगिक शिक्षण काळाची गरज याबद्दल बोलत आहोत. का आहे आपण मागच्या सहा एपिसोडमध्ये बघितलेलं आहे की नेमकी का गरज आहे. आपण अगदी लहानपणाकडे जर गेलं तर आपण अगदी आपल्या लहान मुलांना वेगवेगळ्या शब्दांनी बोलवत असतो. त्यांचे डोळे, त्यांचे कान, नाक, त्यांचे हात, सगळ्या अवयवांबद्दल आपण अगदी छान बोलतो त्यांच्या, पण त्या विशिष्ट अवयवांबद्दल आपण काहीही बोलत नाही. जे काही बोलतो त्याला एक अतिशय वेगळी नावं दिलेली असतात आणि इकडनंच सुरू होते लैंगिक शिक्षणाची गरज. त्याच्यामुळे पालकांनो लक्षात घ्या, आपल्या मुलांना तुम्हाला लहानपणापासनं त्या भागांना नेमकं काय म्हटलं जातं, त्याच्या मार्फत काय केलं जातं ह्याचा व्यवस्थित ज्ञान आपल्या मुलांपर्यंत पोहोचवायचंय आणि मग त्याच्या पुढचा टप्पा आपल्याला गाठायचा आहे. कार्यक्रम सुरू करायचा आहे, पण त्याच्या आधी जाणून घेणार आहोत डॉक्टर विजय दहिफळे सर यांच्या अचिव्हमेंट्स बद्दलची माहिती व्हिज्युअल्सच्या माध्यमातून.
डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सॉलॉजिस्ट, अँड्रोलॉजिस्ट आणि युरोलॉजिस्ट आहेत. ते आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेले डॉक्टर असून या समस्येने त्रासलेल्या लोकांसाठी आशेचा किरण म्हणून कार्य करत असतात. डॉक्टरांची क्लिनिक्स छत्रपती संभाजीनगर, पुणे, दादर, नेरूळ, खारघर, कल्याण, नाशिक, नागपूर व दुबई इथे आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे देशविदेशात जाऊन लैंगिक शिक्षण या विषयावर मार्गदर्शन करत असतात.
तर सगळ्यात आधी आपण स्वागत करणार आहोत डॉक्टर विजय दहिफळे सरांचं. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं कार्यक्रमात.
नमस्कार.
तर आपण बोलत आहोत लैंगिक शिक्षण काळाची गरज. आपला हा भाग सातवा आहे, पण सगळ्यात आधी एक महत्वाची आठवण माझ्या सगळ्या प्रेक्षकांना करून द्यायची, ती म्हणजे तुम्हाला गिफ्ट जिंकण्याची ही सुवर्ण संधी आहे. आजचा तिसरा एपिसोड आहे आणि आपण याच्या पुढचे सलग चार आठवडे, म्हणजे आता तीन एपिसोड झालेले आहेत आणि अजून एक पुढचा एपिसोड, असे चार एपिसोड्समध्ये तुम्हाला आमच्या दोघांचे फोटो घ्यायचे आहेत आणि सुवर्ण तुमचं जे पुस्तक आहे सुखी जीवनाचा मंत्र, ते जिंकण्याची अतिशय सुवर्ण संधी तुमच्यापर्यंत आहे आणि तुम्हाला हे पुस्तक नक्की तुमच्या घरपोच मिळणार आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला फोटो घ्यायचे आहेत लाईव्ह स्क्रीनमध्ये. जर तुम्ही मोबाईलवरती पाहत असाल तर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचे आहेत आणि व्हॉट्सअपवरती पाठवायचे आहेत. जर तुम्ही टीव्हीवरून पाहत असाल तर तुम्हाला कॅमेरावरती फोटो क्लिक करायचे आहेत आणि पाठवायचे आहेत आणि कोणती गडबड करायची नाहीये. फोटो व्यवस्थित क्लिअर असले पाहिजेत हे ध्यानात ठेवा आणि ते लाईव्ह सुद्धा असले पाहिजेत हेही ध्यानात ठेवा. आधीचे दोन फोटोज आणि नंतरचे दोन फोटोज, मधले दोन फोटोज असं चालणार नाहीये. अशी कोणतीही गडबड तुम्हाला करायची नाहीये.
बरोबर.
मला वाटतं आपण कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे, पण सरांचं स्वागत केलंय त्याच्यामुळे सरांशी थोडक्यात आपण बोलूयात. सर, फोनचा ओघ सुरू झालाय हे लक्षात असू द्या.
हा, नक्कीच नक्कीच.
<laughs> येस.
मी थोडक्यात सांगतो लागलीच.
सर्वप्रथम आपल्या जगभरातील एन डी टी व्ही मराठीच्या या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये आपल्या सर्व दर्शकांचं स्वागत. आणि आत्ताच जसं सांगितलं शिल्पाजींनी, वयात आलेली मुलं, नंतर जी लग्नाळू मुलं आहेत ती, प्रौढ आणि जे पन्नाशीच्या नंतर जी आहेत, या सर्वांसाठी हा प्रोग्राम आहे आणि सर्वांनी सहभागी व्हायचंय आणि प्रतिसाद द्यायचा आहे आणि प्रश्न देखील विचारायचे.
येस
मला वाटतं प्रश्न आलेला दिसतो.
येस, अगदी प्रश्न आलाय.
<laughs> हरकत नाही, चालेल, घेऊया.
माझ्या मैत्रिणीचा फोन आलेला आहे, कोमल यांचा फोन आलाय, नाशिकहून ते आपल्याशी बोलत आहेत. कोमल, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्ते सर.
नमस्ते जी, बोला.
सर, नियमित सेक्स केल्याने हेडचे आणि मायग्रेनवर काही परिणाम होतो का, याबद्दल सांगा.
नक्कीच कोमल, सगळ्यात आधी कौतुक, कारण की तुम्ही पहिली लेडी कॉलर आहात आजच्या शोची, त्याच्यासाठी तुमचे विशेष अभिनंदन आहे.
नक्की,
आणि त्यांनी अतिशय छान प्रश्न विचारलाय सर, त्याच्याबद्दल काय मार्गदर्शन कराल?
हो नक्कीच. म्हणजे हेडेक आणि मायग्रेन म्हणजे खूप जणांना काय वाटतं, हे क्रिया का बनवली असेल, खाणं पिणं आणि झोपणं असं जास्त तर आपलं अस्तित्व राहिलं असतं का?
येस, येस, <laughs> नक्कीच नाही.
आणखी काय फायदे सांगूया आपण.
येस,
मित्रांनो, या ठिकाणी सर्व आपल्या दर्शकांना सांगतो, एक साधं मी उदाहरण सांगतो. काल मी एका मीटिंगमध्ये होतो, तर सेक्स एज्युकेशन अवेअरनेस आणि सेफ्टी म्हणजे काय, म्हणजे अतिशय उच्च शिक्षित जरी असेल तर ते मला प्रश्न काय विचारला, सर म्हणे सेक्स एज्युकेशन दिल्यामुळं मुलं बिघडणार नाहीत ना म्हणे.
बर,
मग याचा अर्थ काय की यामध्ये तुम्हाला लैंगिक शिक्षण म्हणजे तुमची स्वतःची निगा कशी राखायची, स्वतःचं लैंगिक स्वास्थ्य कसं राखायचं, तुम्हाला एच आय व्ही एड्स किंवा इतर प्रकारचे आजार कसे टाळता येतील, आणि वयात आल्यानंतर जेव्हा लग्न होतं त्यावेळेला तुमच्या पार्टनरसोबत तुम्हाला कसे संबंध बनवायचे. या ठिकाणी काय विचारलं, हेडेक आणि मायग्रेन का कमी होत असेल तर काय संबंध असेल? अँटी डिप्रेशन म्हणजे ऑक्सिटोसिन सारखे मॉलिक्युल्स आहेत, ऑक्सिटोसिन आहे, त्याचबरोबर डोपॅमिन आहे आणि कॉर्टिसॉल, कॉर्टिसॉलमुळे तुम्हाला हेडेक होत असतो मात्रा वाढल्यामुळं, इफिनेफ्रिन सारखे हार्मोन्स वाढल्यामुळे हेडेक होत असतो. आणि अर्थातच जे आपल्या नोन आणि नॉन इन्फेक्टेड ओन पार्टनर सोबत ते करतात क्रिया, त्यांना नक्कीच त्याचा फायदा होतो. हेडेक किंवा मायग्रेन हा काही त्रास तुम्हाला नक्कीच होणार नाही.
नक्की सर. आपल्याला अजून एक फोन आलेला आहे, पुण्यावरनं आपल्याशी बोलतायत प्रदीप.
हो, घेऊया, हरकत नाही.
प्रदीप, तुमचा प्रश्न विचारा.
सर नमस्कार.
नमस्कार प्रदीपजी, बोला.
नमस्कार, बोला.
सर, मला असं विचारायचं आहे की नियमित सेक्स केल्याने प्रोस्टेट कॅन्सरवर काय परिणाम होतो याबद्दल माहिती पाहिजे होती.
नक्कीच प्रदीप, अतिशय छान प्रश्न विचारलाय.
वा.
मला वाटतं याच्याबद्दल आजपर्यंत, म्हणजे मला वाटतं या शोमध्ये हा प्रश्न आलेला नाही आणि हा शो हा प्रश्न येणं किती महत्वाचं होतं.
<laughs> हा हा बहुतेक मला वाटतं आपल्याला टॉपिक यांनी दिला की आपल्या ऍक्टिव्हिटीचे, क्रियेचे काय फायदे असतात आणि कॅन्सरचा आणि इथं काही संबंध असेल का, म्हणजे मला विचारतात ना, म्हणजे शिक्षण दिले आणि काय होतं हे पाहायला हरकत नाही.
<laughs> येस, नक्कीच नक्कीच.
कॅन्सर नुसतं ऐकलं जरी तरी आपल्याला एक धडकी भरते की आता मला कॅन्सर झाला, आता माझं काही खरं नाही. पण हा कॅन्सर देखील तुमच्या ऍक्टिव्हिटीनी कसा थांबवता येतो, उदाहरण देतो मी तुम्हाला. प्रोस्टॅटिक कॅन्सर म्हणजे आपलं वीर्य कुठं बनतं, कुठून ते तयार होतं, सेमिनल वेसिकलमध्ये बनतं, प्रोस्टेटमध्ये बनतं, ह्या बल्बो युरेथ्रल ग्लँडच्या सिक्रेशन पासून बनतं आणि हे सर्व सिक्रेशन एकत्र येतात प्रोस्टेटमध्ये आणि तिथून ते स्खलनासाठी बाहेर पडतात. आणि या सिक्रेशनचं महत्व काय, एक सर्व द्रवांपैकी ह्या धातूवर आपण नंतर येणार आहोत, तर दोनशे पेक्षा जास्त प्रोटीन असणारा हा द्रव आहे. आणि निसर्गाने समजा तो वयात आल्यानंतर बनतो आणि बनल्यानंतर त्याचं वीर्यस्खलन होतं. असा एक अभ्यास झालेला आहे सॅन फ्रान्सिस्कोमध्ये, वीस ते एकवीस वेळा ज्यांचं वीर्यस्खलन होतं, अर्थात तुमच्या पार्टनरच्या संमतीने आणि कॉन्टॅक्टमधून, तर अशा केसमध्ये त्या ठिकाणी प्रोस्टॅटिक असलेले काही टॉक्सिन्स हे बाहेर फेकले जातात. प्रोस्टेटमध्ये ते जमा होऊन कॅल्शियम होण्याचं प्रमाण कमी होतं, प्रोस्टॅटिक एनलार्जमेंट कमी होऊन तुम्हाला युरेथ्रायटिस, लवरीचे इन्फेक्शन्स कमी होतात. आणि अर्थातच एक स्टडी झालेली आहे ज्यामध्ये जे रेग्युलर ऍक्टिव्हिटी करतात, एकवीस वेळा वीर्यस्खलन होतं, त्यांना पन्नास टक्के चान्स हा प्रोस्टेटचा कॅन्सर व्हायचा कमी झालाय. बघा एवढा मोठा फायदा आहे. तर पण महत्वाचं पार्टनरची कन्सेंट, आपला known non infected own partner, त्याच्यासोबतच हे महत्वाचं.
नक्कीच सर, एकतर अतिशय सुंदर तुम्ही उत्तर दिले आणि अतिशय शास्त्रोक्त पद्धतीचं हे उत्तर आहे आणि आमच्या प्रेक्षकांपर्यंत हे उत्तरही जाणं खूप महत्वाचं होतं, त्याच्यासाठी तुमचंही सुद्धा खूप खूप कौतुक आहे.
<laughs> हो नक्कीच नक्कीच हो <laughs> हरकत नाही, बरोबर आहे, हरकत, thank you.
पण आपल्याला अजून एक फोन येतोय, संभाजीनगरहून आपल्याशी बोलतायत प्रतीक.
घेऊया.
प्रतीक, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
बोला.
नमस्कार जी, बोला.
नियमित सेक्स केल्याने ब्ल ब्लड प्रेशरवर काही परिणाम होतो का आणि कशामुळे, त्याबद्दल माहिती सांगा.
नक्कीच प्रतीक, अतिशय छान तुमचा प्रश्न आहे.
क्या बात.
ब्लड प्रेशर बद्दल ते विचारतायत की नियमित सेक्स केल्याने ब्लड प्रेशरवरती काही इफेक्ट होतो.
हा हा आणि लोक काय म्हणतात माहिती, समजा मी असं ऍक्टिव्हिटी जास्त केली तर मला हार्ट अटॅक आला तर, आणि हार्ट अटॅक येतो का सांगूया आपण यांना.
<laughs> नक्कीच
हे बघा, ऍक्टिव्हिटी निसर्गाने का बनवली आहे की तुमचं स्वास्थ्य नीट राहावं, तुम्ही निरोगी राहावं आणि शंभर वर्ष तुम्ही जगावं. हे विचारतायत ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये येतं का, कमी नाही म्हणणार मी. हे बघा, जेव्हा ऍक्टिव्हिटी करतात तेव्हा हृदयाचा फ्लो हा दहा पटीने वाढलेला असतो. मग दहा पटीने तुमचं ब्लड हे पेरिफेरीला जायला लागतं. मग हे ब्लड पेरिफेरीला गेलं की आपोआपच त्या ठिकाणी रक्तवाहिन्याची लवचिकता जी असते त्यातनं ब्लड प्रेशर हे जे ज्यांना वाढलेलं असेल ते कमी व्हायला लागतं, ते फॉल डाऊन होत नाही. म्हणून अर्थातच विचार करा, एवढ्या पटीने फ्लो वाढला, तुमचा फ्लो सगळ्या शरीरामध्ये पसरतोय जातोय, ब्लड प्रेशर देखील कमी होतं, मग त्याच्या गोळ्याही कमी झाल्या, गोळ्याचे साईड इफेक्टही कमी झाले आणि अर्थातच मग तुमचं लैंगिक आयुष्य देखील यामुळं इम्प्रूव्ह होतं आणि बीपी देखील कंट्रोलमध्ये राहतं. हे माहित असेल बहुतेक कोणाला.
नक्कीच मला <laughs> नक्कीच म्हणजे बीपी कंट्रोल या गोष्टीमुळे सुद्धा येऊ शकतो.
<laughs> बरोबर आहे, हा होऊ शकतं, बरोबर आहे, नक्कीच, हो <laughs> नक्कीच.
हा ही नवीन संकल्पना आणि नवीन आयडिया या शोच्या माध्यमातून आज मांडली गेलेली आहे. आपल्याला अजून एक फोन येतोय, द्रौपदी आपल्याशी बोलतायत. ताई, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
बोला.
नमस्कार जी, बोला.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
सर, माझा प्रश्न सगळ्या स्त्रियांबाबतीत आहे आणि थोडासा वेगळा पण आहे.
ओके ओके
कदाचित या मंचावरती कोणी विचारलाही नसेल हा प्रश्न.
वा,
<laughs>
काही घटक असा असतो सर समाजामध्ये आपल्या की त्या स्त्रियांना ते बोलण्याची किंवा तिच्या गरजेची विषयी फारशी कोणी दखल घेतली जात नाही किंवा ती गरज असावी, पण स्त्रियांना जर ह्या गोष्टी मिळत नसेल काही कारणाने, काही असाही भाग असतो जो या आरोग्यापासून किंवा या सुखापासून वंचित असतो, तर त्या स्त्रियांच्या मानसिक परिणामावर आणि आरोग्यावर काय परिणाम होतो हे तुम्ही ह्या मंचाद्वारे सांगावं सर सगळ्या स्त्रियांना, आणि त्याची किती गरज आहे तेही तुम्ही सांगावं अशी माझी इच्छा आहे
हा बरोबर.
नक्कीच नक्कीच द्रौपदीताई, सगळ्यात आधी तुमचं विशेष अभिनंदन, कारण की स्वतःसाठी आपल्या पार्टनरसाठी बरेच जण प्रश्न विचारतात, पण सगळ्या समस्त स्त्रियांसाठीचा तुम्ही हा जो प्रश्न विचारलाय त्याच्यासाठी तुमचं मनापासून अभिनंदन.
सर.
आणि तुम्ही किती सजग आहात माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी, समाजातल्या सगळ्या स्त्रियांसाठी, त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. सर
हा इतका मोठा प्रश्न आणि खरंच मी त्यांचं मनापासून अभिनंदन कौतुक का करतो.
नक्कीच.
लाखो भगिनीच्या मनात हा प्रश्न आहे. बऱ्याचदा काय होतो, काही कारणामुळं तुम्ही विचार करा, दोन्ही जोडीदार सोबत शंभर वर्ष राहणं शक्य आहे का? कधी मेल असो, फिमेल असो, पुरुष असो, स्त्री असो, कधी मागं पुढे होऊ शकतं, अनबन होऊ शकते, सेपरेशन होऊ शकतं किंवा काही आजार होऊ शकतो.
येस,
आणि मग अशा वेळेस काय करायचं सांगूया आपण.
नक्कीच
हे बघा, आपल्या शरीराला ऑक्सिजनमध्ये येणं किंवा ऑक्सिजन बाहेर जाणं हे रुटीन प्रोसिजर झाली. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकत नाही की माझा आता थोड्या वेळापुरता हा ऑक्सिजन बंद करू आपण, किंवा थोड्या वेळापुरतं ही लाळ येणं बंद करू आपण, किंवा थोड्या वेळासाठी अश्रू बंद करू आपण. आपली जी कल्चरल फ्रेम आहे, मर्यादा आहे, काय त्याचं time, place, person, condition, culture, safety, consenting, आपला ओन ओन आणि नॉन इन्फेक्टेड ओन पार्टनर. बऱ्याचदा काही अशा केसेस येतात की एखाद्याचा पार्टनर दूर गेलेला असतो. मग अशा वेळेला शरीराला कळतं का तो पार्टनर दूर गेला? नाही कळत. मग त्याला जी लागणारी गोष्ट आहे ती मिळणं आवश्यक असतं. तर बऱ्याचदा आपल्याला आपला सामाजिक व्यवस्थेमध्ये काही ब्युरो असतात, मॅरेज ब्युरो आहेत, तर त्या ठिकाणी जे वधूर आहेत किंवा बऱ्याचदा विधवा आहेत किंवा जे सिंगल आहेत किंवा जे अनमॅरिड किंवा जे सेपरेटेड आहेत यांचं प्रोफाईल मॅच करून त्यांची कन्सर्न घेऊन, मी पहिलं महत्त्वाचं सांगतो, तुमचे इन्व्हेस्टिगेशन एकमेकाचे करून घेणं आणि नंतर तुम्ही तुमच्या ज्या रिक्वायरमेंट आहेत त्यासाठी परत तुम्ही समाजाच्या प्रोसिजरनी बंधनात घेऊन तुमचं आयुष्य एन्जॉय करू शकता. पण कुठल्याही परिस्थितीत तुम्ही इंडिव्हिज्युअल एकटे असाल तर तुमचं शतायुष्य होण्यासाठी, आयुष्य सुदृढ राहण्यासाठी आणि ॲक्टिव्ह राहण्यासाठी त्या दिलेल्या मर्यादेत राहून तुम्ही नक्कीच तुमच्या नवीन जोडीदारासोबत देखील तुमचं आयुष्य पुढं कंटिन्यू करू शकता. मला वाटतं यात त्यांना उत्तर मिळालं असेल.
नक्कीच उत्तर मिळाले आणि इतकं छान मिळालंय.
हां <laughs>
मला वाटतं इतका सुंदर मेसेज या शोच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत गेला आणि तो अतिशय महत्वाचा आहे.
बरोबर आहे आणि महत्वाचं आहे. हो, <laughs> thank you.
त्याच्यामुळे सर खूप खूप thank you so much माझ्या सगळ्या प्रेक्षकांकडनं.
या <laughs> हरकत घेऊया.
आपल्याला अजून एक फोन येतोय, आपल्याशी नागपूरहून अंकिता बोलतायत. अंकिता, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार डॉक्टर.
नमस्कार जी, बोला.
तर मला प्रश्न हा आहे माझा की रेग्युलर सेक्स केल्याने किंवा संबंध ठेवल्याने स्त्रियांमध्ये युरिन कंट्रोलवर काही परिणाम होतो का?
वा, अतिशय छान. अंकिता, युरिन कंट्रोल बद्दल त्या विचारतायत की नियमित सेक्स केल्याने त्याच्यावरती काही परिणाम होतो का?
बघा, हा, आणि विचार करा, हे बघा आपल्या टॉपिकची आणि ह्या मंत्राची शोभा काय, तो धागा कॅच करणे आणि असे ऍक्टिव्हिटीचे काय नैसर्गिक फायदे आहेत सांगूया आपण.
येस येस ऍक्च्युली
युरिन कंट्रोलचा काही संबंध असतो का, सांगूया नक्कीच.
नक्कीच
ॲनाटॉमी, फिजिओलॉजी आणि बायोकेमिस्ट्री, शरीर रचना कशी बनवलेली आहे पहा तुम्ही, की आपले अवयव जे आहेत, योनीचा मार्ग आहे, इव्हन मूत्रमार्ग आहे, हे एकाच ठिकाणी बनवलेले आहेत का? असं का केलं नसेल बरं, एका साईडला एक असेल, दुसऱ्या साईडला दुसरा? अहो तुमची त्याची हायजीन मेंटेन ठेवण्यासाठी तुम्हाला त्या पेल्विक फ्लोअर म्हणजे एक असा डायफ्राम असतो, समोरच्या बाजूला लघवीचं ओपनिंग आहे, मागच्या बाजूला योनीचं ओपनिंग आहे. बऱ्याचदा पेल्विक फ्लोअर कॉन्ट्रॅक्शन्स ॲक्टिव्हिटी केल्यानंतर ऑर्गॅझम जेव्हा होतं तेव्हा खालचा भाग हा आकुंचन आणि प्रसरण पावतो. हे आकुंचन प्रसरण पावताना योनीच्या अंतर्भागासोबतच जिथनं मूत्रमार्ग गेलेला असतो तो देखील कॉम्प्रेस होतो, खालच्या मसल स्ट्रॉंग होतात, इव्हन योनीमध्ये आलेला ढिलेपणा देखील त्या ठिकाणी स्ट्रॉंग होतो. हे ऑर्गॅझम एवढं महत्त्वाचं असतं, तृप्ती महत्त्वाची असते. कीगल एक्झरसाइज सारखा इफेक्ट त्या फ्लोअरला येतो आणि त्या ठिकाणी ज्यांना शिंक येते किंवा शिंक आल्यानंतर थोडीशी लघवी लिकेज होते किंवा बऱ्याचदा खोकल्यानंतर लिकेज होते, त्याला स्ट्रेस युरिनरी इनकॉन्टिनन्स म्हणतात आणि ते देखील कंट्रोलमध्ये यायला ह्या ॲक्टिव्हिटीमुळं खूप छान मदत होते. अतिशय सुंदर प्रश्न.
नक्कीच, अतिशय सुंदर प्रश्न आणि अतिशय छान सर तुम्ही सांगितलेले आमच्या प्रेक्षकांना.
हा <laughs> thank you.
सर, पंढरपूरहून आपल्याला अजून एक फोन येतोय, रोहिणी आपल्याशी बोलतायत.
बरोबर, घेऊया.
रोहिणी, तुमचा प्रश्न विचारा.
Hello sir.
हा नमस्कार, बोला.
सर, सेक्स सेक्समुळे शरीराच्या प्रतिकारशक्तीवर काय परिणाम होतो आणि ते कशामुळे, त्याबद्दल माहिती द्या.
नक्कीच रोहिणीताई, अतिशय छान प्रश्न आहे. सर, त्यांनी अतिशय अतिशय सुंदर असा प्रश्न विचारलाय.
हा, इम्युनिटी, प्रतिकारशक्ती म्हणजे बरेच जणांना असं इमॅजिनेशनमध्ये कधी वाटलंही नसेल की असं काही असू शकतं का.
येस, असू शकतं.
सांगूया आपण. इम्युनोग्लोब्युलिन्स म्हणजे हे बघा, तुम्ही काही आजारी पडायला जन्माला आलेले नाहीत आणि हजारो वर्षापूर्वी काही तुमचे हॉस्पिटल किंवा काही सुविधा नव्हत्या तुमच्याकडं. मग I G G, I G A आणि I G M अशा प्रकारच्या अँटीबॉडीज हे ॲक्टिव्हिटीमधून तयार होतात. हे अँटीबॉडीज काय करतात, तुमची प्रतिकारशक्ती वाढवते. म्हणजे तुम्ही वातावरणात ते व्हायरसेस तुम्ही घालू शकता का? नाही. मग सरफेस लेवललाच ह्या ज्या अँटीबॉडीज बनलेल्या आहेत त्या व्हायरसेसना, त्या बॅक्टेरियाना सरफेस लेवलला किल करतात. साधा सर्दी खोकला आहे, ताप येणं आहे, अंगदुखी आहे, पाठदुखी आहे, अहो कशा कशाच्या गोळ्या खाणार तुम्ही? म्हणजे आता असं झालेलं आहे की गोळ्या जास्त आणि जेवण कमी, बरोबर आहे ना?
खरंय.
मग ही प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तुम्ही जर रेग्युलरली ॲक्टिव्हिटी केली आपल्या पार्टनरसोबत संमतीने, तर आपोआप तुमची प्रतिकारशक्ती एवढी चांगली वाढते, तुम्ही आजारी पडणार नाही, तुम्हाला कसले अँटीबायोटिक लागणार नाहीत आणि एक प्रकारचा उत्साह तुमच्यामध्ये नेहमीसाठी मेंटेन राहील. खूप छान प्रश्न, मला वाटतं सर्वांना विचारायचा असेल यास काही होतं का?
नक्कीच सगळ्यांना विचारायचा असेल आणि अतिशय छान उत्तर यामार्फत तुम्ही दिलेलं आहे सर.
<laughs> Thank you. या
अजून अजून एक फोन येतोय, अश्विनी आपल्याशी बोलतायत पुण्याहून. अश्विनी, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार डॉक्टर.
नमस्कार जी, बोला.
सर सर मला हे विचारायचं आहे की रेग्युलर संबंध ठेवल्याने मासिक पाळीतील वेदनेवर काही परिणाम होतो का?
नक्कीच हाही अतिशय उत्कृष्ट प्रश्न आहे अश्विनीताई, कारण की मासिक पाळीबद्दल सुद्धा इतक्या मिसकन्सेप्शन्स आहेत त्याच्याबद्दल आणि त्याच्याशी ह्याचा काही संबंध आहे का, अश्विनीताईंनी विचारले, काय सांगा?
हां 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 राईट राईट. हां, म्हणजे बघा, ह्याचं कौतुक ह्याच्यामुळं आहे की आपण समजा तुमच्या गुगलवरही जरी जाऊन पाहिलं की एवढी माहिती मिळते का, ती मिळणार नाही, पण रियालिटीमध्ये ते आपण एक्सप्लेन करतोय.
<laughs> नाही,
हा त्यांच्या प्रश्नामुळे सगळ्यांना होणारा बेनिफिट आहे.
नक्कीच,
मासिक पाळीमध्ये वेदना होणं, पोट दुखणं, अहो सुट्टी घेऊन घरी बसावं लागतं, पण ते कसं टाळता येतं सांगूया.
हो ना, नक्की
कारण काय असतं तुम्हाला सांगतो, मासिक पाळी जवळ आल्यानंतर इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉनच्या मात्रा ह्या त्या ठिकाणी चेंज व्हायला लागतात. मग अशा वेळेला त्या युट्रसमधलं जे ब्लड आहे ते शेडिंग व्हायच्या प्रोसेसमध्ये असतं. मग अशा वेळेला जे क्रॅम्प्स म्हणतो, पोटामध्ये दुखणं म्हणतो, जर ॲक्टिव्हिटी तुम्ही त्या तुमच्या पाळीच्या आदल्या पिरियडमध्ये केलेली असेल, त्या ठिकाणी एन्डॉर्फिन्स रिलीज होतात, कॉर्टिसॉल सारखे आणि एन्डॉर्फिन सारखे पेन करणारे हार्मोन कमी होतात, love molecules, happy molecules, oxytocin, dopamine, epinephrine, norepinephrine, phenylethylamine इतके लव मॉलिक्युल आहेत. त्यामुळे त्या ठिकाणचा एरिया जो आहे तो कॉन्ट्रॅक्ट आणि रिलॅक्स होतो. आणि इव्हन तुमची पाळी सुरू असताना जे क्रॅम्प येतात, काही जणांना एक्स्ट्रा ब्लिडिंग होतं, अशा गोष्टी देखील का थांबतात, ते युट्रस कॉन्टॅक्ट झाल्यामुळं, ऑर्गॅझम झाल्यामुळे ते सायनसेस हे क्लोज होतात. जो वाहना फ्लो आहे तीन चार पाच दिवसाचा तोही कमी होतो आणि क्वांटिटी देखील रिड्यूस होते. अहो ह्या पाळीमुळे त्रस्त असणारे आणि ब्लिडिंगमुळे तुमचं हिमोग्लोबिन कमी असणाऱ्या एवढ्या भगिनी असतील, मी सांगेन अशा पद्धतीची काळजी घेऊन जर तुम्ही ॲक्टिव्हिटी केली, तुम्हाला नक्कीच कसल्याही प्रकारच्या पाळीतील वेदना किंवा पाळी संपल्यानंतरच्या वेदना, पोटदुखी किंवा क्रॅम्प्स हे नक्कीच येणार नाही. मला वाटतं ह्यांना ह्या माहितीतनं कळलं असेल काय ते.
नक्कीच <laughs> मला <laughs> नक्कीच कळलं असेल. आणि आपल्याला अजून एक फोन येतोय, द्रौपदी यांचा फोन आलाय.
हो, घेऊया.
पुन्हा एकदा द्रौपदी, तुमचा प्रश्न विचारा.
सर, माझा प्रश्न असा आहे, नियमित ऍक्टिव्हिटी केल्याने स्पेशली स्त्रियांच्या आरोग्यावर आणि मानसिक ह्याच्यावर काय परिणाम होतो आणि दुष्परिणाम काय होतात जर सर ह्या गोष्टी तिला जर काही कारणाने मिळत नसतील किंवा काही गोष्टीने ती मागे राहत असेल या बाबतीत, तर तिच्या मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतो आणि त्यातून कुठल्या कुठल्या आजारात ती बळी पडते
ओके.
बर,
हे पण सांगा सर.
नक्कीच द्रौपदी, अतिशय छान. म्हणजे हा दुसराही प्रश्न तुम्ही अतिशय उत्कृष्ट <laughs> विचारलेला आहे. आणि स्त्रियांच्या मानसिक आरोग्यावरती नेमका काय परिणाम होतो सर, दुष्परिणाम काय होतात?
हां, आता बघा, म्हणजे एवढे क्वेश्चन लाईनमध्ये विचारले की आपला पूर्ण शो जरी चालला बावीस मिनिटं तरी संपणार नाही, तरी पण मी थोडक्यात सांगतो.
येस येस, हो हो <laughs> तरीही चालेल.
आणि ही रियालिटी आहे की नाही, म्हणजे कुणीतरी विचार करणं आवश्यक आहे की नाही की समोरच्याला काय पाहिजे, नाही मिळालं तर काय होतं आणि समोरच्याचं स्वास्थ्य कसं बिघडत चाललेलं आहे सांगूया आपण.
खरंय. नक्कीच
हार्मोन्स हे आपल्या बॉडीचे सॉफ्टवेअर आहेत आणि ही बॉडी हार्डवेअर आहे. हे बघा, एकदा माणूस मनाने खचला ना, तो कसल्या औषधानेही वर येत नाही. ॲक्टिव्हिटी केल्याने काय होतं, त्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे हे ऑक्सिटोसिन डोपामिन तयार झाल्यामुळं त्या ठिकाणी तुम्हाला डिप्रेशन येत नाही, डिप्रेशन म्हणजे नैराश्य येत नाही. का? एक स्टडी झालेली आहे ज्यामध्ये की तुम्ही विदाऊट प्रोटेक्शन ॲक्ट केल्यानंतर जे सिमेंट डिपॉझिशन होतं त्यातनं अमिनो ॲसिड्स आहेत, एन्डॉर्फिन्स आहेत, त्या ठिकाणी वेगवेगळे हार्मोन्स आहेत, हे त्या ठिकाणी ॲब्सॉर्ब झाल्यामुळं बॉडीमध्ये सर्क्युलेट होतात. त्यामुळं त्यांची जी नैराश्यात जाण्याची जी प्रॉब्लेम असतो त्यातनं त्या बाहेर येतात. आणि अशा एक पाचशे ग्रुप ज्यांनी रेग्युलर ॲक्टिव्हिटी केली आणि जी केली नाही, त्यामध्ये बऱ्याच केसेसमध्ये असं आढळून आलेलं आहे की त्यामध्ये त्यांना डिप्रेशनमध्ये जाऊन ते बऱ्याचदा शेवटचं पाऊल उचलण्यापर्यंत देखील जाऊ शकतात. म्हणून तुम्हाला ॲक्टिव्हिटी ही रेग्युलर होणं आवश्यक आहे. ॲक्टिव्हिटी सारखेच तुम्हाला आनंद मिळून हार्मोन बनणाऱ्या आणखी बऱ्याच बाबी आहेत. तुम्हाला फोरप्ले नावाचा हा इतका मोठा टॉपिक आहे की यामध्ये गेल्यानंतर देखील तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये इतके सेन्सर बनलेले आहेत, तुमच्या डोक्यापासनं, डोळ्यापासनं, लिप्सपासनं, तुमच्या शरीराच्या ब्रेस्टपासनं ते प्रत्येक एरियामध्ये स्टिम्युलंट्स असतात, हे इरोजेनिक झोन असतात. त्यासाठी आमच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात खूप छान अधिक माहिती दिलेली आहे. त्यामुळे प्रत्येकाला ह्याचा कसा अनुभव घेता येईल आणि आपल्या कल्चरल फ्रेममध्ये राहून याची खूप चांगली माहिती आहे, ते बऱ्याचदा त्या पुस्तकात देखील माहिती घेऊ शकतात.
नक्कीच सर. मला अजून एक प्रश्न विचारायचा होता, कारण की फोन्स तर बरेच येत आहेत, पण हा एक प्रश्न आहे जो हो हो व्हॉट्सअपवरती म्हणा किंवा ईमेलवरती म्हणा, हा प्रश्न बरेच जणांनी विचारलेला आहे की धात सिंड्रोम नेमका काय आहे आणि त्यावरचे नेमके उपाय काय?
हरकत नाही. हो हो हो, आपलेही प्रश्न घ्यायला पाहिजे. नक्कीच नक्कीच, हो, नक्कीच नक्कीच. हा, आणि इतक्या मिसकन्सेप्शन्स आहेत की माझा धातूच निघून गेला, माझी पॉवरच गेली, आता माझं काही खरंच नाही आणि मी वीक होत चाललो. सांगूया आपण काय ते.
Yes yes.
बऱ्याच जणांना वयात आल्यानंतर झोपेतच बऱ्याचदा वीर्यस्खलन होतं, स्वप्नदोष व्हायला लागतो. म्हणजे स्वप्न काहीतरी पडतं, त्या स्वप्न रंजनामध्ये जातात, कुठंतरी क्रियेत गेल्यासारखं वाटतं आणि त्यातनं धातू निघून जातो. बरं, हे ॲबनॉर्मल आहे का? अजिबात नाही. अहो, पाल्यानी आपल्या मुलाला सांगितलंच नाही की बाबा तू मोठा झाला, तुला आता त्या ठिकाणी काही मॉर्निंग इरेक्शन येतील, काही इव्हन व्हाईट डिस्चार्ज देखील येईल. म्हणजे उपरीतलं उदाहरण सांगतो, तुम्ही असा डिस्चार्ज आलेला पाहून मला काही इन्फेक्शन झालं का, मध्ये काही डॅमेज झाला का, मुलं बिथरतात. तर काही जणांना अतिहस्तमैथुनामुळं युरिन पास करताना काही चिकट द्राव हा पास होत असतो. याचं कारण असं असतं की या ठिकाणी काही कारणामुळे युरिन आणि वीर्य मिक्स होत असतं. तर अशा केसमध्ये तज्ज्ञांना भेटा. अतिशय चांगल्या प्रकारची centrally acting, locally acting, peripherally acting medicines आहेत. गरज पडल्यास पी शॉट्स देखील आपण करू शकतो. तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीना भेटा.
यावर नक्कीच उपाय आहे. आणि या डोक्यातल्या खुळ्या कल्पना काढून टाका की हा माझा धातू गेल्यामुळे मी वीक झालो, नंतर धातू गेला तर माझी बुद्धी गेली, मती गेली, असा प्रकार काही होत नसतो. ही नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि निसर्गाने दिलेल्या पद्धतीनेच होत असते, त्यामध्ये काहीही अनैसर्गिक नसतं. पण काही डाऊट असेल, सुखी जीवनाचा मंत्राचं पुस्तक तुम्ही पाहू शकता.
नक्कीच सर, हे उत्तर इतकं ऐकल्याच्या नंतर मला असं वाटतं की हा प्रश्न जाणं किती महत्वाचं होतं आणि मला वाटतं म्हणूनच तो इतक्या वेळा इतक्या जणांनी ईमेल आणि व्हॉट्सअपवरती विचारला होता.
<laughs> बरोबर आहे, बरोबर, फार महत्वाचं. हा, नक्कीच नक्कीच पाठवलेलं आहे, बरोबर,
सर, वेळ संपायला आलेली आहे, त्याच्यामुळे थांबावं लागणार आहे आपल्याला.
<laughs> काही हरकत नाही, चालेल,
पण माझ्या सगळ्या प्रेक्षकांना एकदा आठवण करून द्यायची आहे की आजचा तिसरा एपिसोड आहे आणि अजून एक पुढचा चौथा एपिसोड आहे. तुम्हाला हे गिफ्ट हवं असेल, सुखी जीवनाचा मंत्र हे पुस्तक तुम्हाला हवं असेल, घरपोच हवं असेल तर तुम्हाला सलग चार फोटोज आमच्या दोघांचे पाठवायचे. अजूनही वेळ गेलेली नाही, कार्यक्रम संपायला आलाय, पण आणखी काही मिनिटं आहेत. तुम्हाला फोटो काढायला एक सेकंद लागू शकतो, त्याच्यामुळे लाईव्ह स्क्रीनशॉट्स घ्यायचे आमच्या दोघांचे क्लिअर फोटो तुम्हाला व्हॉट्सअपवरती पाठवायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर जवळच्या क्लिनिक्समध्ये तुम्हाला क्लिनिक्स दिसत आहेत नेमकी कुठे कुठे आहेत, तुमच्या घराजवळ जर क्लिनिक असेल तर हे सगळे फोटो घेऊन तुम्हाला जायचंय क्लिनिकमध्ये, रिसेप्शनिस्टला भेटायचंय आणि दाखवायचे आहेत फोटो आणि तुमचं जे गिफ्ट आहे ते घेऊन जायचंय. आणि सुखी जीवनाचा मंत्र हे पुस्तक वाचून तुम्हाला अभिप्राय सुद्धा द्यायचा आहे की तुम्हाला हे पुस्तक वाचून नेमकं कसं वाटलेलं आहे.
नक्कीच.
त्याच्यामुळे सर तुम्ही या कार्यक्रमात आलात आणि आमच्या सगळ्या प्रेक्षकांना इतकं सुंदर मार्गदर्शन केलं, त्याच्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून आभार.
धन्यवाद,
आणि आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या शनिवारी साडे अकरा वाजता सुखी जीवनाचा मंत्र या कार्यक्रमात. तेव्हा पाहायला विसरू नका सुखी जीवनाचा मंत्र एनडीटीव्ही मराठीवर. नमस्कार.
नमस्कार.